ठाण्यात महायुतीकडून अर्ज दाखल करताना गुंडांच्या दोन टोळीमध्ये हाणामारी. ठाण्याचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी अर्ज दाखल करताना गुंडांच्या दोन टोळीमध्ये हाणामारी झाल्याचा प्रकार घडला आहे. ही मारामारी कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून दोन गुंडांच्या टोळी समोरासमोर आल्याने भर रस्त्यात दुश्मनी काढण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय. त्यानंतर पोलिसांनी पांगापांग केल्यानंतर परिस्थिती निवळली. मुख्यमंत्र्यांच्याच रॅलीत गुंडांच्या दोन टोळीमध्ये मारामारी झाल्याने कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाला आहे. आधीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गुंडांना पोसतात असा आरोप वारंवार करण्यात येत असताना चक्क उमेदवारी अर्ज दाखल करताना मारामारी झाल्याचं ठाण्याने आधीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गुंडांना पोसतात असा आरोप वारंवार विरोधकांकडून करण्यात येत असताना चक्क उमेदवारी अर्ज दाखल करताना मारामारी झाल्याने ठाण्यामध्ये खळबळ उडाली आहे.
मला वाटतं या ठाण्यामध्ये जे ठाणं म्हणतात आमचं बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्यामध्ये फॉर्म भरायलासुद्धा गुंडांना आणावं लागतं. आणि या दुर्दैव आहे, ज्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये जर ह्या बघितलं असेल की दोन गुंडांमध्ये मारामारी पोलिसांच्या साक्षीने त्या ठिकाणी झालेली आहे आणि गुंड मोकाट सुटलेले आहेत. काही लो आमच्या लोकप्रतिनिधींना एम के मडवीसारख्या आमच्या लोकप्रतिनिधी जो तीन तीन चार चार वेळा निवडून आलेला आहे त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या जातात. आणि आज कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, पोलिसांनासुद्धा पोलिसांचं काम करून देत नाही, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये सुद्धा अडथळा आणला जातो. आणि आज तुम्ही बघितलं असेल साक्षात या गुंडगिरी फॉर्म भरावरच्या ह्याच्यासाठी रॅलीमध्ये तिथे दोन गुंडांमध्ये मारामारी झाली. आज तुम्ही बघितलं असेल त्या गुंडांना आतमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण आज तुम्ही त्या रॅलीमध्ये मिरवतायत. हां, हे कुठलं राज्य आहे, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला देश, ही परिस्थिती या इथे आहे. आणि म्हणून ही जनता त्यांना त्यांची जागा दाखवली जाणार आहे. मला असं वाटतं बघा, तो महायुतीचा ह्याच्यातला विषय आहे, त्यामध्ये मी बोलणं उचित ठरत नाही. शेवटी प्रत्येकाचं प्रत्येकाला वाटतं की मा माझ्या पक्षाला तिकीट मिळायला पाहिजे, परंतु आज कशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहेत, म्हणजे आताचे उमेदवार म्हणजे मा झाल्यासारखे वागत आहेत, सत्तेचा गैरवापर करत आहेत. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी हजारो पोलिसांचा बंदोबस्त असतानासुद्धा पोलिसांच्यामध्ये त्या ठिकाणी गँगवॉरसारखं या ठिकाणी झालं आणि ही खरोखर शर्मेने मान खाली घालावायची अशी घटना आहे. आणि ह्या गोष्टीचा बिचारे आमचे पोलीस बांधव उघड्या डोळ्यांनी बघतायत. दुर्दैव आहे की त्यांनासुद्धा त्यांचं काम त्या ठिकाणी करून दिलं जात नाही. आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, ही जर परिस्थिती असेल तर मला वाटतं या दहशतीखाली, या दहशतीच्या वातावरणामध्ये या निवडणुका होणे बरोबर नाही.